I P L संपत आलेली आहे. I P L नंतर भारताचे वेळापत्रक कोणाविरुद्ध आहे, भारत सामने कोणाविरुद्ध होणार आहे, भारताची मालिका कोणाविरुद्ध होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता I P L मध्ये टॉप चार संघ कन्फर्म झालेले आहेत. आता फक्त प्लेऑफचे सामने शिल्लक आहेत. तर ही I P L संपल्यानंतर भारत इंग्लंड दौऱ्यावरती कसोटी मालिका खेळण्यासाठी जाणार आहे. ही मोठी कसोटी मालिका होणार आहे. विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी कसोटी क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतलेले आहे आणि शुभमन गिल हा इंडिया टीमचा नवीन कर्णधार झालेला आहे आणि इंडिया टीमची घोषणा देखील झालेली आहे. यामध्ये शुभमन गिलला कर्णधारपद देण्यात आलेले आहे आणि रिषभ पंत हा या भारतीय टीमचा उपकर्णधार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण त्या मालिकेचे वेळापत्रक. तर भारताची टीम इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे. यामध्ये पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर कसोटी सामन्याचे वेळापत्रक पुढील प्रमाणे. तर पहिला कसोटी सामना वीस जून ते चोवीस जून या दरम्यान खेळला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना दोन जुलै ते सहा जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. तर तिसरा कसोटी सामना दहा जुलै ते चौदा जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. तर चौथा कसोटी सामना तेवीस जुलै ते सत्तावीस जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे आणि पाचवा कसोटी सामना, शेवटचा कसोटी सामना एकतीस जुलै ते चार ऑगस्ट या दरम्यान खेळला जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय टाइमनुसार साडेतीन वाजता सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, शुभमन गिल आणि त्याची टीम, शुभमन गिलचा हा कर्णधार म्हणून पहिला मालिका पहिली मालिका असणार आहे. तर शुभमन गिल या मालिकेमध्ये विजय संपादन करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट मध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.